आता छत्री घे. उघड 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 उघड. पाऊस आहे काय? पाऊस आहे.
होय.
आपण का नाही इथं मम्मीने बोलवलंय, तिकडे जवळच राहणार इथं. तिथं लागण करायला बघ. गौऱ्या भाय, गौऱ्या भाय, गौऱ्या भाय. शुभ सकाळ मित्रांनो. आज आपण निघालेलो आहे लागण कशी करतात शेतीमध्ये ती बघायला. आजपर्यंत आपण कोल्हापूरचा आणि कोकणचा व्हिडिओ बघितला, पण आज पहिल्यांदा आपण सांगलीमधून शूट करतोय आणि माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळं कमेंट करून सांगायचं आहे कसं झाला व्हिडिओ. चला पडलेले. तर मित्रांना खास विनंती आहे, रस्त्यानं जाताना बेडकी व बारीक बारीक प्राणी असतात ती बघून गाडी चालवत चला, त्यामुळे अशी अख्ख्या प्राण्यांचा जीव जातोय. चला जाऊया आता. रान थोडं लांब आहे, मम्मीने बोलवलं म्हणलं जायला पाहिजे. त्यांची पेरणी कशी आहे बघितली पाहिजे. पहिल्यांदाच आपण निघालोय पेरणी बघायला. पावसाचा जोर वाढलेला आहे आणि आपण जवळ आलेलो आहे आता. मम्मी म्हणले की चिमट्यावर चालू आहे काम, बहुतेक तीच आहेत ज्या रानात काम करायला लागले. छत्री घेऊन कोणतरी थांबले तिथे, रानात पाणी झालंय. आपण आलोय जवळ, रानात जायचंय. अरे बापरे, साप साप मरून पडलेला. गाडी गाडी बहुतेक याच्यावरून गेल्या. आपण जाऊया. दिसते का मम्मी दादा? बहुतेक हा हात दाखवला, हात दाखवला, हात दाखवला मम्मीनं. बघा रानात चप्पल काढून जाऊ इथंच. आईला भिजला कांदा. चप्पल काढून एका साईडने गेलं पाहिजे.
ठीक आहे इकडे.
कुठं
चालेल की आता चिखलात पाहिजे
आणि अंगावर पडल्यामुळे.
मध्ये.
हा मग पुढं कोण आहे?
मध्ये आहे.
मुकादम. मुकादम आहे पुढं.
पाणी लय साठले.
पाणी साठलंय बागत. इथं झाला चिखल.
कधीपर्यंत होईल? कधीपर्यंत होईल?
अजून नाही, एक तास लागेल.
वाट लागेल होय.
होय, व्हिडिओ करत चालायला लागेल चिखलात.
हा होय, चिखलात चालत.
हो, व्हिडिओ काय चालायला लागेल.
होय.
त्याला माग मोर माग मोर. तुमच्या मम्मीचा चांगला येणार व्हिडिओ का तर मम्मीचा अवतार छान आहे, आमचा अवतार.
<laughs> नाही नाही, हाय चांगला आहे. आलो, मम्मीला भेटून आलो.
कशी बसले नाही मार पुढे मोर.
हा हा होय, चालतच की. पावसात कुठं गाडी आणि घेऊन येतेस? चौकी जायचा चौकी पाय कुठं आहे माझा काय कळना.
काय बाबा,
हा हे कोण आहेत?
ते मी मावशीन भाभी सोयाबीन टोकायला लागली.
पाणी झाले,
पाणी पाणी जा- पाणी जात आहे मोबाईल मध्ये.
पाणी मोबाईल मध्ये जात नाही.
हम्म, जाऊ जाऊ.
मग काय टोकायचं काय चाललंय?
सोयाबीन रे.
सोयाबीन टोकाय चाललाय.
हा होईल आता एक वाजता, बारा वाजता होतंय.
कधीपर्यंत होईल मग? पाय बघू, पाय रुतलाय का आत?
नाही आता रुतलेलं.
पाणी झाल्यामुळे पाय रुतलेला नाही. काय करायची?
ते सोयाबीन टाक टाक नुसता.
दऱ्या पडायच्या नुसतं टाकायचं असा असा खाली
हा टाक, हा टाक, तिथं एक टाक आणि मधवायचं मधवायचं आता. हा हा
जाऊ का?
हा जाऊ जाऊ.
मग जातो आता आम्ही.
हा हा, या बाळा.
किती महिन्यात येते पीक?
तीन महिने.
तीन महिन्यानं पूर्ण महिने तीन महिन्यानं मग पावसाचं पीक येते का दिवाळीत काढायला येते?
हम्म. हम्म. उघडझाप असते की. हा.
दिवाळीत काढायला येते. तीन चार महिन्यानंतर एवढं शेततळ्यात पाणी साचते पावसाचं. मोटर चालू करायची काही गरज नाही, डायरेक्ट पावसाच्या पाण्यानंच भरते सगळं. पावसाचा जोर वाढलाय आता जास्तच. पाठीमाग टी शर्ट माझा भिजलाय शिप एकदम.
अरे अरे नीट कर नीट कर नीट कर नीट कर नीट कर लवकर मुडल.
तिकडं तिकडं.
कुठनं झाली का नीट? चला आलो आपण आता घरी. वारं एवढं जोरात होतं की छत्री उलटी झाली. शेततळे केले, शेततळ्यात पाणी साचते पावसाचं. मोटर चालू करायची काही गरज नाही, डायरेक्ट पावसाच्या पाण्यानेच भरते सगळं. पावसाचा जोर वाढलाय आता जास्तच. पाठीमाग टी शर्ट माझा भिजलाय शिप एकदम.